आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Buldhana महाराष्ट्रातील सध्याच्या परिस्थितीला कोण राजकारणी जबाबदार आहे? महाराष्ट्राला बिहारसारखी परिस्थिती आणणारा राजकारणी कोण? अशी जनतेतून ऐकण्यात येणारी मन निर्माण झालेली आहे. काल झालेल्या बुलढाणा येथील मलकापूरमध्ये भाजप भाजपाच्या दोन गटात दगडफेक व पोलिसांना लाठीमार झाला. दगडफेकमुळे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. दोन गट समोर आल्याने दगडफेक व पोलिसांच्या लाठीमार अशा ताणतणावात मलकापूर बाजार समितीच्या सभापती विरुद्धचा अविश्वास ठराव बहुमताने पारित झाला. यामुळे बाजार समितीत तणाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. बिहारच्या राजकारणात शोभेल अशा वातावरणात बाजार समितीत आज शुक्रवारी सकाळी अकरा वाजता अविश्वास प्रस्ताव व चर्चा करण्यासाठीचा विशेष सभाला सुरुवात झाली. संभव संघर्ष लक्षात घेता बाजार समितीत तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संचेती व तायडे गटाचे समर्थक एकमेकांसमोर उभे राहिल्याने दोन्ही गटांमध्ये शिवीगाळ व घोषणाबाजी चालू झाली होती. याने वातावरण चांगलेच तापले होते. यावेळी संचेची संचेती यांच्या भावाची कार फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. अचानक दगडफेक झाली. दंगा काबू पथक पोलिसांनी लाठीमार करीत जमावाला पांगण्यात परिस्थिती नियंत्रणात आणली. परंतु याला जबाबदार कोणत्या राजकारणी आहे अशा पद्धती चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगत आहे. आजच्या महाराष्ट्राचं राजकारण बघता हे फोडाफोडीचे राजकारण बनलेले आहे. यावरून या ठिकाणचा घटना सुद्धा फोडाफोडीमुळे निर्माण झाली होती. याला जबाबदार कोण? आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज मुख्य संपादक जयकुमार बुटे.